नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपल्या घरी नेहमी असं होत असतं की दूध फुटत असतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दूध हे जास्त वेळ टिकत नाही किंवा व्यवस्थित गरम झालं नसल्यामुळे दूध हे फुटून जात असतं. मग त्या फुटलेल्या दुधाचं आपण करायचं काय? फेकून तर देऊ वाटत नाही ना. मग त्या दुधापासून आपण एक स्वीट असा पदार्थ तयार करू शकतो, जे की Kalakand. तर सर्वप्रथम इथे आपण फुटलेलं दूध घेऊ. त्या दूधला एकदम हाय फ्लेमवरती तापवून घेऊ. एकदम फुल गॅसवरती दूधला व्यवस्थित तापवून घ्या. फुल गॅस केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे दूध तापत असतं आणि नंतर त्याला चमच्याने हलवायचं असतं. बघू शकता यामधलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी साखर ॲड करा. थोड्या वेळानंतर आधी हलवून घ्या व्यवस्थित, खाली चिटकत तर नाही आहे ना याची खात्री करून घ्या. आणि यामध्ये थोडंसं साखर ॲड करा. जास्त गोड असल्यावर बी चांगलं नाही लागत बरं का. थोडंसं साखर ॲड करा आणि जोपर्यंत हे पूर्ण पाणी एकदम सुका सुका होत नाही ना, विरघळत नाही, तोपर्यंत हे असंच गरम होऊ द्या. आणि नंतर गॅस हे फुल करून टाका, म्हणजे फुल गॅसवरतीच हे सगळं प्रोसेस करा. बघू शकता पूर्ण पाणी हे आटलेलं आहे. साखर आणि आपलं हे फुटलेलं दूध एकमेक झालेलं आहे. आता याला की नाही एका वाटीमध्ये काढून घ्या. हे चवीला एकदम टेस्टी, आपण याला चपातीसोबत पण खाऊ शकतो आणि आपण बाजारामधून जे विकत Kalakand आणतो ना त्याच्यापेक्षाही चांगली चव असते या घरी बनवलेल्या कलाकंदची. कसा वाटला हा व्हिडिओ एकदा कमेंट करून नक्की सांगा. Thank you.